नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. ज्या उत्सवाची आबालवृद्धांपासून सर्वजण आतुरतेने वाट पाहत असतात तो गणेश उत्सव नुकताच उत्साहात साजरा झाला. या उत्सवाच्या निमित्ताने समाजातील सर्वच घटक एकमेकांशी एकरूप झाले आणि सर्वांनी या सोहळ्याचा आनंद लुटला. गावोगावी वाड्या वस्त्यांवर या गणेशोत्सवाची परंपरा मोठ्या भक्तिभावाने जपण्यात आली. शहरामधील उत्साह तर अवर्णनीय होता, मात्र गावोगावी आणि वाड्या वस्त्यांवर साजऱ्या होणाऱ्या गणेशोत्सवात सहभागी होणारे तरुण कार्यकर्ते आणि सर्व नागरिक या उत्सवाचा आनंद द्विगुणित करण्याचा अपार प्रयत्न करीत असतात. त्याचाच एक भाग म्हणून आपल्या या उत्सवाला आपल्या लाडक्या व्यक्तीने भेट द्यावी अशी सर्वांची अपेक्षा असते. त्याच पद्धतीने महाविकास आघाडीचे युवा नेते माननीय विज्ञानदादा माने यांनी मिरज विधानसभा मतदारसंघातील अनेक गावांमध्ये तसेच वाड्या वस्त्यांवरील गणेशोत्सव मंडळाला भेटी देऊन तेथे गणरायाचे आशीर्वाद तर घेतलेच, मात्र आरतीचा मान स्वीकारून तो पार पाडला. यामुळे संबंधित ठिकाणच्या गणेशोत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या व नागरिकांच्या आनंदाला पारावार उरला नाही. विज्ञानदादा माने यांच्या रूपाने एक युवा नेता आपल्या लाडक्या उत्सवात सहभागी झाल्याने अनेकांच्या चेहऱ्यावरील आनंद ओसंडून वाहत असल्याचे चित्र पाहावयास मिळत होते. विज्ञानदादा माने यांनी मिरज विधानसभा मतदारसंघातील सुमारे 200हून अधिक मंडळांना भेटी देऊन कार्यकर्त्यांच्या आनंदात भर घातल्याने त्यांच्या हा गणेशोत्सवातील सहभाग कार्यकर्त्यांच्या व जनतेच्या दृष्टीने अभिमानाचा विषय बनला आहे.